अनुसूचित जमातीसाठीचे आरक्षण टिकविणे व हक्काचे संरक्षण करण्यासाठी आज जिंतूर शहरात आदिवासी समाजाच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. सकल आदिवासी समाजाच्या नेतृत्वाखाली निघालेला हा मोर्चा सकाळी 10 वाजता शहरातील मुख्य मार्गावरून प्रचंड उत्साहात मार्गस्थ झाला. मोर्चामध्ये आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. आरक्षण आमचा हक्क आहे, आरक्षणावर गदा येऊ देणार नाही, अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. समाजाच्या विविध संघटनांनी एकत्रित येऊन हा मोर्चा काढल्याने समाजात ऐक्याची भावना अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. मोर्चाचे नेतृत्व स्थानिक व जिल्हा पातळीवरील समाज नेत्यांनी केले. यावेळी सरकारकडे ठाम मागण्या करण्यात आल्या की आदिवासी समाजाचे आरक्षण अबाधित ठेवावे, अन्यायकारक निर्णय मागे घ्यावेत आणि शिक्षण, रोजगार तसेच विकास योजनांमध्ये आरक्षणाची सक्तीने अंमलबजावणी करावी. मोर्चा तहसील कार्यालयावर येऊन समाप्त झाला. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. समाज बांधवांच्या न्याय हक्काच्या या लढ्याला विविध स्तरातून पाठिंबा मिळत असल्याचे नेत्यांनी सांगितले. हा मोर्चा शांततेत पार पडला असून प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवून सुरक्षेची खबरदारी घेतली होती. मनोज टाक, janshakti, जिंतूर.